जय ज्योती, जय क्रांती. मी सुरेखा घोलप, समन्वयक, सावित्री शक्तिपीठ, महाराष्ट्र राज्य, अहिल्यानगर शाखा. सन नववर्षाचा पहिला तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीमाईच्या अभिवादनाचा. या निमित्ताने सर्वांना विनंती करते की पेटवली ज्ञानाची ज्योत सावित्री ज्योतिबांमुळे घरोघरी, म्हणूनच या विचारांची धरून कास लावूया सावित्री शक्तिपीठाची दिनदर्शिका खास आपल्या भिंतीवरी. सर्वांना नम्र विनंती आहे की सावित्री शक्तिपीठाची दिनदर्शिका आपण प्रत्येकाच्या घरी पोहोचवूया. या निमित्ताने फुले दाम्पत्य विचारांचा वारसा घरोघरी जपूया. धन्यवाद.